तर बघा काय बातमी आहे. पवित्र पोर्टलमार्फत मिळाले सव्वीस शिक्षक, कन्नड कन्नड माध्यमाच्या सहा शिक्षकांची नियुक्ती. शासनाने प्राथमिक शिक्षकांची पवित्र पोर्टलद्वारे भरतीची प्रक्रिया राबवली आहे. दुसऱ्या टप्प्यातून सोलापूर जिल्हा परिषदेला चोवीस शिक्षक मिळाले आहेत. जुलैच्या पहिल्या आठवड्यात कागदपत्राची तपासणी झाली. त्यानंतर समुपदेशनानंतर नियुक्तीपत्र देण्याचे न जुन नियुक्तीपत्र देण्यात आले. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषदेतील दोनशे दोनशे पन्नास शिक्षक मिळाले होते. दुसऱ्या टप्प्यात नियुक्तीची प्रक्रिया उर्वरित टप्प्यात असल्याचे शिक्षण विभागातर्फे सांगण्यात आले. जिल्हा परिषदेच्या शाळेत जवळपास पन्नास शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. पवित्र पोर्टलच्या महिन्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील मिळून एकूण दोनशे सत्त्याण्णव शिक्षक मिळाले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक प्राथमिक शाळांना गुरुजी मिळणार आहेत. त्यामुळे त्या शाळांची गुणवत्ता वाढण्यास मदत होणार आहे. नियुक्ती मिळण्यास उशीर झाला होत होता होत होती. वारंवार पाठपुरावा सुरू होता. रूपांतरित झा जागेत आलेले चोवीस व कन्नड माध्यमात तीन असे एकूण सत्तावीस शिक्षकांची निवड झाली. आणि पवित्र पोर्टलमार्फत पहिल्या टप्प्यातील जवळपास दोनशे साठ जागांची निवड झाली होती. पंचावन्न व साठ टक्के साठ टक्के टी ई टीच्या जाचक निर्णयामुळे अनेक उमेदवारांना स्वतः जिल्ह्यात निवड झाली नाही. परंतु सोलापूर जिल्हा परिषदेला इतर जिल्ह्यातील जवळपास दोनशेपेक्षा जास्त शिक्षक भरती झाले आहेत. रूपांतरित जागेमधून आलेले चोवीस व कन्नड तीन शिक्षक नियुक्ती करण्यात आली. उर्वरित दहा उर्वरित चार अनुसूचित जमातीच्या जागी उमेदवारांची कागदपत्राची योग्य तपासणी करून त्यांना न्याय द्यावा. स दहा टक्के रिक्त जागाची प्रवर्ग संवर्ग न्याय जागावर भरती प्रक्रिया सुरू व्हावी अशी मागणी स्पर्धा परी परीक्षेचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत शिरपूर यांनी केली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर दिसेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.